ओ भाई, ओ भाई, ओ भाई.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkar arts. तर तर आजच्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर ज्यांनी कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर घरातले कामं वगैरे सर्व आवरलेले आहे. आज घाईघाईने आवरले, कारण आज असं बातमी आली होती की बातमी म्हणू शकता किंवा गोष्ट की आज अकरा वाजेपर्यंत लाईन राहा अकरा वाजेपर्यंत लाईट राहणार आहे, अकरा वाजेपर्यंतच. आणि त्याच्यानंतर पूर्ण दिवसभर राहू शकत नाही. त्याच्यामुळे मग मी पटापट कामं आवरून घेतले, व्हिडिओच्या याच्यात काही राहिली नाही. तर म्हणून मी सकाळपासून सकाळचं काही शूट करू शकली नाही. पटापट सर्व कामं आवरून घेतले. आता कपडे लावलेले आहे, कपडे होतच आलेले आहे आणि आता वाजलेले आहे अकरा. आता जेवण वगैरे व्हायचं आहे माझं, तर जेवण करून घेते. आणि आज सकाळपासून जे पावसाने धुम्मा लावला, म्हणजे सकाळपासून काय रात्रीपासून आज पाऊस सुरू आहे. रात्री रात रात्रीपासून सुरू झाला तर अजूनही पाऊस सुरू आहे. आता थोडाफार कमी झालेला आहे, पण अजून बहुतेक लागला पाऊस. तर पावसाचे दिवस आहे, तो येणारच, पण एवढा जास्त नको येऊ. आमचे कपडे वगैरे सर्व काही सुकू देत जा. आणि मग या पुन्हा पावसाला सुरुवात. आणि बघा कसं पाणी वगैरे साचून आहे, पाणी साचून आहे. आणि इथे बघू शकता छान मस्त फुलं लागलेले आहे. ह्या ह्याच्यात फुलं लागलेले आहे मस्त. तर असं आहे. आता मी जेवण करून घेतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. तर आज जेवणात केलेलं आहे वरण भात, भेंडीची भाजी, पोळी आणि ही जे शेंगदाण्याची चटणी आहे ही मी काल केली होती, हे नव्हते तर तर आज घेतलेली आहे शेंगदाण्याची चटणी. बरेच दिवस म्हणजे चांगली राहते, टिकते ती, तर बेकार होत नाही, त्याच्यामुळे खाऊ शकतो. तर चला मग मी आता जेवण करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. मला शान्वी यायच्या आधी मार्केटमधून जाऊन यायचं होतं, पण पाऊस काय, पाऊस थांबाचं नावच नाही घेत आहे. कंटिन्यू सुरू आहे, काल रात्रीपासून कंटिन्यू चालू आहे पावसाने, म्हणजे <laughs> थोडंसं दमसुद्धा नाही घेऊ देत आहे. बघा ॲडजस्ट केलं आणि आज आणलेलं आहे यांनी दळण. हे बघा इथे सांडवून ठेवलेलं आहे, असं घेऊन येते आज. आता यावेळेस मी ना म्हणजे जास्त दळण आणलं, जवळपास दहा किलो दळण घेऊन आली. कारण की कसं कणिक, कारण पुन्हा मग जायला हे पावसाळ्याचं कसं घरी असलेलं कामाचं, कारण जायला मिळते नाही मिळत. आता काल माझी खूपच फजिती झाली होती, तर झालं व्यवस्थित, बरं झालं हे घरी नव्हते, घरी असते तर आणूनच दिलं असतं ना कसंही करून, कारण आज सकाळपासून पाऊस सुरू आहे तरीसुद्धा यांनी आणून दिलं. तर असो, असे पावसामुळे थोडेसे हे सुरू आहे ॲडजस्टमेंट करणं. तर हे चालले आहे आता पोरींना आणायसाठी आणि पाऊस बघा इतका पाऊस येत आहे म्हणजे दोन मिनिटात आली, दोन मिनिटात पाऊस. हळू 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 पडते पडते, हळू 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 शानू. चल.
हिंदी होमवर्क दिला.
हिंदी होमवर्क दिला. आणि आज मी आज मी तुला काय नाही दिलं?
सेम.
Pencil, eraser.
Sorry sorry, मी आधीच सॉरी म्हणते. काय नाही दिलं मी आज?
पुरी.
पुरी पुरी पेन्सिल इरेजर विसरली. पुरी पुरी खायची आहे का तुला?
पैसे नाही लेते टाकू टाकू पैसे नाही लेते.
दाखव. टिफिन फिनिश काऊन नाही केला? काऊन नाही केला टिफिन फिनिश?
मम्मा तू भेंडी भेंडी नाही दिलं मला.
हे भेंडीच आहे ना?
भेंडी आहे.
मग एक दोन तीन, म्हणजे तुझ्याकडून एवढी पोळी खाणार नाही का शानू? पप्पांनी किती छान मस्त कापून दिली होती बघ बरं. हा आता तू हाच टिफिन फिनिश करायचा, ठीक आहे? ठीक आहे, चल कर पटकन. पाय धु पाय धुतले?
हो.
धुतले ना? चल बस इथे, आसन घे, आसन घे. चला आम्ही येतो थोडा डावडाव करून.
का करायला लागल नवीन कपडे.
खूप मनवा लागलं तेव्हा कुठं तयार झालं जायसाठी.
चोरी
गाडी आहे तर मी म्हटलं चला जाऊन बघू.
पाहिशी चम चम
आणि आ गाडीतून मागच्या वेळेस जसं आपण पाहिलं गाडीतून तसंच गाडीतून पाहू, गाडीतूनच दिसून जाते.
वजा नाही होईल का तिथं? तिथं वजा नाही होईल.
कुठे चालली?
हे बघ माझी वेणी. हे ना उलटी केली.
लहान मुलांना कशातही आनंद भेटते आणि आपण किती भेटला तरी.
हे बघ मम्मा, भिंतीला गरमी होत आहे. बघ तू इथून पाणी येत आहे.
इथून टपटप पाणी सांडत आहे तर म्हणते भिंतीला गरमी होत आहे म्हणते. येडाबाई.
जाने दे दो मुझे, जाने दे.
ओलं ओलं झालंय हो इथं खालचं सर्व.
हम्म.
हा, तू म्हणजो गार्गीला शानू कुठं गेली?
हम्म. हम्म.
शानू तर घरी आहे म्हण म्हणजो. हा, काहीच नाही पता चला असं.
हम्म. ठीक आहे. हम्म.
हा बाबूजी तुम्ही हा सांगू नको पण तू कोणाला सांगतो?
नाही. नाही सांगत, नाही सांगत. हा
आ, आ?
लपना.
लपू.
हम्म. मी म्हणेन शानू घरी झोपून आहे म्हणेन. ठीक आहे, शानू लपून राहा. हा हे वकरून घेतलं तर वक हे कुठून आणता तुम्ही?
जेसीबी ना.
आमचं सुरू आहे इथे काहीतरी छान मस्त असं लावायचं माळवा म्हणून तयार करायचं. बघू <clears throat> पावसाळा गेल्यानंतर लावते. कधीच चालू आहे माझं बोल म्हणणं, पण यांच्याशिवाय होणार नाही ना. सिस्टर मॅम आला. अरे
सरक जाईल जाईल, सरक तिकडे, सरक तिकडे.
बाबा तो ए सरगो
सरक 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 रे सरक.
जाईल, सरक.
सरगो सरगो.
अबे.
साले बदमाश.
हा, चल आ जाओ.
इधर से मी त्याला भेवडाला ये मागे मस्त जागा आहे.
भेवड भेवडलं भेवडलं.
भेवडलं.
बाबा मागे जाऊ,
भेव भेवडली न ते.
हम्म.
मागे जाऊ का?
हो जा जा मागे जा.
जा.
ये चप्पल चप्पल.
चला कुठे जायचं आहे?
अरे रंदे ना इथं.
कुठे जायचं आहे?
चिखलदरा.
लोकांना रेस्क्यू ऑपरेशन साठी चालू का आपण?
चिखलदरा.
रेस्क्यू ऑपरेशन साठी चाललो. चिखलदरा जाऊ आपण नक्कीच. जायचं ना चिखलदरा आपण?
ओ भाई.
संडे.
संडेले चलता का हो? हा.
मनी मनी मनी
पगार रे.
मनी.
मनी. त्यांना तेवढी खुशी झाली.
चिखलदरा तुम्ही तिघ जण येऊन राहिले.
मी तिघ जण नाही येत आहे.
तिघ जण आणि ते दोघ जण असे पाच लेकरं नाही आज.
हो.
इलेजर भी घमाना.
ओके.
करा खाली, इकडून नाही लागत आहे फोन.
बाबा मग आपण तलाटे खाबो तगाने बोलायची.
बरं.
त्याच्यात बिलकुल हालत नाही व्हिडिओ.
ओके.
ए नदी पा, नदी पा, नदी पा. आहे का पाणी? हो. ओ भाई, ओ भाई, कोरी.
ओ भाई, पाणी देखो रे, पाणी देखो रे, पाणी देखो, पाणी देखो.
ओ भाई.
खूप पाणी.
पाणी दे पोळाचा. ए आई, आज व्हिडिओ चिकन भक्कम मजा.
वास काऊन एवढा असा येत होता?
अलंकार सा रे ग म प ध नि सा. आई, हॅलो अलंकार म्हण बरं.
हम्म इकडून परसोरीचा रस्ता आहे.
बस रे.
पहा लोक टू व्हीलरनं फिरते.
तुला म्हटलं ना गाडी पाहिजे हो. हा रोड एवढी वाढली
आ शाळेत नाही गेला तू?
गेलो होतो म्हणा.
गलतो गलतो.
हा, इकडून आहे ये ना,
काय सांगितलं मॅडमनी?
सांग
इधर से देखना पडेगा.
आ
सांग आंटीला काय सांगितलं? अभ्यास करायला सांगितलं म्हणा.
अभ्यास करायला सांगितलं.
अरे बापरे, तुझ्या तोंडातून मराठी ऐकणं म्हणजे खूपच.
मम्मीला त्रास नाही द्यायचा म्हणा.
काय तर
कशाचं नाही,
दुसरी नागिन आणायचं.
हो,
मी परमिशन दिली नाही आहे,
दुसरी नागिन आणायचं.
परमिशन नाही दिली आहे. पहिले एकच सांभाळा, एकच सांभाळा पहिले,
पुस्तक आणायचं आपण.
दोन आल्यावर दोन्ही सांभाळते माणूस.
मग तुम्ही पागल होऊन जाल, पागल होऊन जाल.
हा, दोन आल्या.
एकच तरी सांभाळा.
तू तिले सांभाळ, तू तिले सांभाळ.
तू तिथे सांभाळ.
तुम्ही तुम्ही पुंगी वाजवता,
हा,
घराच्या बाहेर
मी पण घ्यायची.
पुंगी वाजवता.
सपेरा.
तरी आपो अजी नंदी नंदी पाले चाललो आपण. हा नंदी
विषय असा सुरू आहे की मला घ्यायचा तो स्नेक प्लांट,
बाबा
त्याच्यावरून हा विषय निघाला.
प्लांट
इथं कोणतं कोणतं आहे?
कुठं का
आम्ही आज नद्या फिरत आहोत. किती कोणत्या नदीला किती पाणी आलेलं आहे.
काय बोलत आहे रे? काय बोलतो?
ते हा सर.
अडिशू अडिशू अडिशू. काय शिकवलं मग आज तुम्हाला संगीत मध्ये?
सारे का
ओ किती पाणी आहे. अरे बापरे, अरे बापरे.
ये यही तो बोल रहा था मैं, यही है उधर से भी आने वाली.
हम्म तेच आहे का ते तिकडून छोटाशी नाल्यासारखी येते?
हाँ, नाही नाही, मोठी शी आहे.
हा मोठीवाली हे हेच आहे का इकडून जाते?
हो हो,
हो का.
हे तिकडून येऊन राहिली.
ओढ आहे पण बा नदीले.
वा रे वा, अजून पाणी कमी आहे तिले.
हम्म.
पण हा जर पाऊस असाच राहिला ना तर येते मग चांगलं नाही ते.
आता आता तर इकडून तिकडून वावरातून फुटफाट होऊन पाणी निघून राहिलं बाहेर.
हम्म
बोल ना मग तू.
आता अजून
काय ठेवू इथं?
तर आता आम्ही इथे थांबलो मार्केटमध्ये.
वाढतीवर आहे.
तर आमचं भुट्टा खायची इच्छा होती, पण बाहेर खाण्यापेक्षा घरीच बनवूया म्हटलं, म्हणून इथे मार्केटमध्ये थांबलो. दादा गेले आहे, म्हणजे गार्गीचे पप्पा गेले आहे भुट्टा, काय भुट्टा नाही, भाजलेला भुट्टा म्हणते ना, मक्का, मक्का मक्के आणण्यासाठी.
मक्का बोले
कोनो कोनो.
तर आता आम्ही घरी गेल्यानंतर करणार मस्त भुट्टा पार्टी.
आणले का? अरे बापरे, ताई घ्या ताई.
पकडा ते ओली आहे का पाहिजे.
बापरे,
गार्गी लारा जो लारा नाही जो.
हॅलो सर.
ठीक आहे.
चाय पार्टी.
चला, अरे चहासाठी उद्या नाही घेतला आपण.
आम्ही आम्ही बुट्ट्यावर आलो.
तुम्ही भुट्टा पार्टी करा.
आहे म्हणा ना पंचवीस पंचवीस उद्याच आहे ना पंचवीस.
हो. मग काय जमते त्याचं?
कोणाचं काय
दोन्ही पकडा पकडे.
पाहिजा, एवढेच राहू द्या, मग नंतर पुन्हा लागले तर करता येते. चांगले तरी राहीन ते.
ग्रायचा आहे एक छोटा वाला. नाही, ग्रायचा आहे ते छोटा वाला. आपण मोठा घेऊ ना.
हा थोडस हे झालं
कोण बडा कोण आहे?
तिकडे येऊ का मी?
पहिले बेटा तवलक साडीशी पहिले.
तुटलं तर मग तुला देऊन दे, मी काही ना काही जुगाड लावतो. आतापासून इन्व्हेस्टमेंट त्याचे सरकारने झाला. या भुट्टा पार्टी. आम्ही इथे गेलो होतो नदीचं पाणी पाहण्यासाठी, वाढलंच नाही पण ते. त्या नदीचं नाही का, मला लक्षातच नाही तुम्ही आला.
तुम्हाला आता आम्ही आठवत नाही वाटते.
नाही खरंच ना, मला नंतर इथं भुट्टा घेतल्यानंतर लक्षात आलं, कारण आपण भुट्टा पार्टी केली होती ना मागच्या वेळेस.
हो.
आणि तुम्ही तर तिकडून आल्यानंतर मग आम्ही इथे मस्त कणीस घेतलेले होते, तर ते भाजून घेतले छान मस्त, त्याला लिंबू वगैरे लावून छान मस्त भुट्टा पार्टी केली. आणि आम्ही तीन फॅमिली आमच्या क्वार्टरमध्ये राहतो, म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये मी एकटीच राहते आणि म्हणजे आमची फॅमिली, आणि तिकडल्या बिल्डिंगमध्ये दोन फॅमिली राहतात. तर बाकी एक सिंगल राहतात आणि तिकडे म्हणजे दोन तीन आहे, पण ते सिंगल आहे, पण फॅमिली इथे तीन फॅमिली राहतात. तर मग आम्हाला आम्हाला तिघांनासुद्धा म्हणजे तिन्ही फॅमिलीमध्ये छोटे छोटे मुलं आहे, तर मग हे असं काही करायचं असलं तर सर्व आम्ही एकत्र येतो आणि सर्व मुलंसुद्धा मस्त एन्जॉय करतात. तर हौशी असते, सर्वजण हौसून असतात. तर तिघंच जण आहे, तर मग आम्ही तीन फॅमिली मस्त मिळून मिसळून राहतो आणि असं काही करायचं असलं तर एकत्र येऊन मस्त छान मस्त एन्जॉय करतो आम्ही आमचा टाईम. तरी या चौघांमधला एक जण आहे नाही, विहान. तर विहान झोपून होता, त्याच्यामुळे तो काही आला नाही. तर मग स्नेहाताई वगैरे आल्या होत्या आणि सर घरी गेले होते, थोडं काम होतं तर तर काम म्हणजे दूध आणायला गेले होते ते, कारण चहा करायचा होता ना, आम्ही दूध वगैरे काही आणत नाही, त्याच्यामुळे मस्त चहा वगैरे घेतला आणि मग सर्वजण गेले आपापल्या घरी. आणि मग मी ते झाडून टाकलं पूर्ण, कारण कसं हे बुट्ट्याला मीठ वगैरे लावतो ना आपण, तर ते मीठ वगैरे खाली सांडलं की पावसाळ्याचं कसं पूर्ण चिपचिप होऊन जातं, तर म्हणून मग पूर्ण असं झाडून पुसून टाकलं समोरचं. आणि ओट्यावरसुद्धा मीठ सांडलेलं होतं, तर ते सुद्धा पूर्ण पुसून टाकलं. गॅसवर वगैरे गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला, भांडे होते घासायचे ते भांडे पूर्ण घासून टाकले आणि मग रात्रीच्या स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची होती. तर जास्त काही करायचं नव्हतं कारण बुट्टा वगैरे खाऊन घेतलेला होता, तर जास्त काही भूक नव्हती आणि सर्वांनी दोन दोन भुट्टे खाल्ले. तर छान मस्त गरम गरम छान लागतं असं पावसाळ्यामध्ये, तर भूक नव्हती.
सर्वजण गेले आपापल्या घरी आणि आता
तर झालेली आहे संध्याकाळचा स्वयंपाक करायची वेळ. तर स्वयंपाकात आज मी जास्त काही नाही करणार आहे, जास्त काही नाही म्हणजे एकच करणार आहे, ते म्हणजे शेंगुळे. तर खूप दिवस झाले शेंगुळे नाही केलेले आहे आणि आता जास्त काही जेवणाची गरज नाही आहे. तर ज्या दिवशी जास्त काही जेवणाची गरज नसते त्या दिवशी संध्याकाळच्या वेळी संध्याकाळच्या वेळी आम्ही शेंगुळे बनवत असतो. तर खूप दिवस झाले मी शेंगुळे नाही केले, तर म्हटलं चला आज आपण शेंगुळे करूया. कालच करणार होती पण काल पण नाही जमलं, तर आज करूया म्हटलं. चला तर मग रेसिपी मला वाटतं मी शेअर केलेली आहे. खूप जण वेगवेगळ्या पद्धतीने शेंगुळे बनवतात, तर मी माझी पद्धत शेअर करत आहे. तर हे याच्यात तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा टाकू शक गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठसुद्धा टाकू शकता आणि थोडंसं बेसन टाकलेलं आहे. आता माझ्यापाशी ज्वारीचं पीठ नाही आहे म्हणून मी ते काही टाकलेलं नाही आहे. आणि तिखट मीठ लस सॉरी तिखट मीठ, पुन्हा हळद आणि त्यात थोडंसं ओवा टाकलेला आहे. हे भिजवून घेते मी असं कडकसर, म्हणजे एकदम आचट पण नाही पाहिजे आणि एकदम जास्त कडक पण नाही पाहिजे, तर मीडियम असं भिजवून घेते हे. आणि मग त्यासाठी रस्सा फोडणी द्यायसाठी इथे कांदा टमाटर कापून घेतलेला आहे. सर्वात आधी मी याचे शेंगुळे करून तयार करून घेते, नंतर मग र रश्श्यासाठी फोडणी देते. तर रश्श्यातले शेंगुळे करणार आहोत आपण, तर रश्श्यासाठी मग रस्सा फोडणी देते. लाईन गेली होती त्याच्यामुळे मी हे शूट करू शकले नाही. तर आता रस्सा फोडणी दिलेला आहे. जसं आपण भाजीसाठी रस्सा भाजी फोडणी देत असतो तसं फोडणी दिलेला आहे. कांदा, त्यानंतर अद्रक लसूण, त्यानंतर त्याच्या आधी जिरं मोहरीसुद्धा टाकली, गोडनिंबाचा पाला टाकला, मिरची टाकायची असेल मिरची टाकू शकता, आम्ही मिरची जास्त खात नाही. त्याच्यानंतर तिखट मीठ जे काय आहे ते ते टाकलं, त्याच्यानंतर टमाटर आणि त्यानंतर पाणी सोडलं आणि थोडंसं बेसन जे आहे ते बेसन सोडू शकता तुम्ही, म्हणजे त्याच्यामुळे रस्सा थोडासा घट्ट येऊन जातो, हलकंसं काहीतरी. तर इथे झालेला आहे रस्सा आणि आता हे उकळी आलं की शेंगुळे बनवलेले हे यात सोडून द्यायचे. तर बनवल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. शेंगुळे झालेले आहे तयार. आता आम्ही आमच्या दोघांसाठी वाढून घेते.
शानू गेली होती गार्गीकडे, आता आली ती. यांना तर दिवसही दिला पूर्ण खेळासाठी तरी नाही नाही म्हणत. आणि पाऊस अजूनही सुरू आहे, पावसाचं अजूनही सुरू आहे पाऊस. जेवण वगैरे झालं आता. आता मी उद्याच्या स्वयंपाकाची तयारी करून घेते अर्धी अर्धी, कारण सकाळी होते घाई त्याच्यामुळे. तर गवाराच्या शेंगा आणलेल्या आहे, त्या तोडून घेते. खूप किचकट काम आहे हे.
पण कोणी कर पहिले पण.
किचकट म्हणजे तेवढंही नाही आहे, पण उशीर लागतोच ना. आणि सकाळी सकाळी एवढ्या सकाळी करायचं म्हटलं तर मग खूप घाई होऊन जाते. म्हणून मग मी आता शेंगा वगैरे तोडून ठेवून देते आणि मग करते आराम. तर ब्लॉगलासुद्धा इथेच एंड करते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नाही करा नाही.
हां,
Like share subscribe.
Like share and subscribe. तर भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा प्लीज.
मम्मा, हे निघालं मम्मा. मम्मा.
बाय.